राम राम मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आणि सगळ्यांनी शुभ दुपार. मित्रांनो, या जीवनातील काही सत्य विचार. गुंठा गुंठा करून काही मिळणार नाही. कितीही कोरलं बांध मित्रांनो, तरी माणसाची भूक मात्र भागत नाही. मेल्यावर कोणी सोबत काही नेत नाही. ही जागा जमीन, ही काळी आई इथंच राहणार आहे. शेवटी आपल्याला जावं लागणार आहे. मेल्यावरही आपलं सातबाऱ्यावर नावसुद्धा राहणार नाही. आपल्या नशिबात असल यापेक्षा आपल्याला जास्त काही मिळणार नाही. आपण कमवलेली संपत्ती शेवटी कामी येत नाही. जरी कितीही संपत्ती कमवली तरी मित्रांनो, कदाचित शेवटी अन्नसुद्धा गिळत नाही. माझ्या प्रिय मित्रांनो, लक्षात ठेवा, जपून वागा. हे आयुष्य पुन्हा मिळत नाही. जपून वागा मित्रांनो, हे आयुष्य पुन्हा मिळत नाही.